पुसद शहरात अवैध सावकाराच्या राहत्या घरावर जिल्हा निबंधक यांच्या आदेशावरून सावकारी झडती विभागाच्या पथकाने धाड टाकून 58 प्रकारचे संशयास्पद दस्ताऐवज जप्त केले. वैभव गोधाजी बोरकुट, राहणार लोणी, तालुका पुसद, जिल्हा यवतमाळ यांनी 17 मार्च 2025 रोजी सावकाराचे जिल्हा निबंधक यवतमाळ यांच्याकडे तक्रार दाखल केली होती. त्यामध्ये अनिल मधुकर गडम हे बेकायदेशीर सावकारी करीत असून अवैध सावकारीच्या व्यवहारात शेतजमिनीचे खरेदी खत लिहून घेतले, ते रद्द करून मिळणे व गैर अर्जदाराविरुद्ध फौजदारी कारवाई करण्याची मागणी केली होती. त्या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्याकरता झडती पथकाने 4 एप्रिल 2025 रोजी अनिल मधुकर गडम यांच्या घरासह किराणा दुकानाची झडती घेतली. या दरम्यान कोरे बॉन्ड, कोरे चेक, खरेदी खत, नोंदी असलेल्या डायऱ्या, चिठ्ठ्या असे एकूण 58 कागदपत्रे दस्ताऐवज जप्त करण्यात आले. सदर कागदपत्रे व दस्ताची पडताळणी करून महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील तरतुदीनुसार कारवाई प्रस्तावित करण्यात येणार आहे. ही कारवाई जिल्हाधिकारी यवतमाळ तथा अध्यक्ष जिल्हा संनियंत्रण समिती, पोलीस अधीक्षक यवतमाळ आणि जिल्हा उपनिबंधक नानासाहेब चव्हाण यांच्या मार्गदर्शनात 2 पथके तयार करण्यात आली होती. दिग्रस येथील सावकाराचे सहाय्यक निबंधक केशव मस्के व पुसद येथील सुनील भालेराव यांनी पथक प्रमुख म्हणून काम पाहिले. सदर 2 पथकांमध्ये अनिल सुरपाम, सहकार अधिकारी पुसद, संजय पिंपरखेडे, सहकार अधिकारी उमरखेड, GP Rathod, सहकार अधिकारी श्रेणी 1 दारव्हा सविता चांदेकर, सहकार अधिकारी कळंब चेतन राठोड यांच्यासह महसूल सेवक इत्यादी कर्मचारी, सहकार विभाग, महसूल व पोलीस प्रशासनातील अधिकारी कर्मचारी यांनी ही कारवाई पार पाडली.